नमस्कार, Viya marathi या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आपल्याला जर अयोग्य वेळी झोप येत असेल, अयोग्य वेळी म्हणजे एखादं महत्त्वाचं काम असेल, आपण एखाद्या मीटिंगमध्ये असू, कार्यक्रमात असो, त्यावेळेस जर झोप येत असेल आपल्याला, आपले जर डोळे लागत असतील, झोप अनावर झाली असेल, तर आपल्याला कुठल्याही प्रकारची चहा किंवा कॉफी किंवा इतर उपाय न करता सर्वांना करता येईल असा कुठल्याही प्रकारचा खर्च न करता, आणि हा जो उपाय सांगणार आहे मी अयोग्य वेळी झोप घालवण्यासाठी, तो सर्वांना सहज कधीही केव्हाही आणि कुठेही करता येतो. आणि जेव्हा तुम्ही हा वापर करणार आहात झोप घालवण्यासाठी, तर तो कुणाच्याही लक्षात देखील येणार नाही असा हा उपाय आहे. तर तो उपाय संपूर्ण जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही Viya marathi channel पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वात आधी मिळत असतात, म्हणून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो, मी सांगत होतो तुम्हाला, जर आपल्याला अयोग्य वेळी झोप येत असेल, म्हणजे आपल्याला ज्या वेळेस झोप नको असेल, उदाहरणार्थ एखाद्या मीटिंगमध्ये असतो आपण, आपल्या कामात असतो, कार्यक्रमात असतो, जर आपल्याला अशा वेळेस झोप येत असेल तर आपण काय करायला पाहिजे? बऱ्याचदा ही जी झोप येते मित्रांनो, त्याचं कारण असं असतं की आपल्याला खूप थकवा आलेला असतो, रात्री आपली व्यवस्थित झोप झालेली नसते किंवा मग त्याची कारणं देखील असू शकतात. तर ही अयोग्य वेळी येणारी जी झोप आहे ती दूर करण्यासाठी मी तुमच्यासाठी एक अशी कृती घेऊन आलो आहे की ती केल्यानंतर तुमची झोप 1 ते 1.5 मिनिटांमध्ये कुठल्या कुठं गायब होऊन जाणार आहे आणि तुम्हाला फ्रेश प्रसन्न देखील वाटणार आहे. काय आहे ती कृती, काय करावं लागणार आहे आपल्याला, मी सांगत होतो तुम्हाला. जर आपल्याला अयोग्य वेळी झोप येत असेल तर आपण बऱ्याचदा चहा किंवा कॉफीचा, काही जण सिगारेटचा देखील वापर करत असतात झोप घालवण्यासाठी. तर आपण जर समजा चहा घेतला किंवा कॉफी घेतली तर चहामध्ये टॅनिन नावाचं तत्व असतं आणि कॉफीमध्ये कॅफिन नावाचं उत्तेजक आपण द्रव्य म्हणूयात त्याला, ते उत्तेजक द्रव्यांचं सेवन केल्यामुळे आपल्या मेंदूची जी न्यूरॉन सिस्टीम असते तिच्यावर हे कॅफिन आणि टॅनिन किंवा सिगारेटमध्ये असणारे जे उत्तेजक द्रव्य असतात, उत्तेजक जे घटक असतात, ते आपल्या शरीरावर परिणाम करतात आणि आपला जो मेंदू आहे तो उत्तेजित होतो. तो उत्तेजित झाल्यामुळे आपल्याला जी येत असलेली झोप आहे ती दूर चालली जाते किंवा मग झोप आपल्याला येत नाही. पण मित्रांनो, हे जे उपाय आपण करतो झोप घालविण्यासाठी, हे आपल्या शरीराला अत्यंत धोकादायक आहेत, कारण यामुळे मी जे तुम्हाला आधी सांगितलं टॅनिन आणि कॅफिन हे विषारी द्रव्य आपल्या शरीरामध्ये जात असतात आणि आपलं संपूर्ण शरीर ते आतून पोखरायला सुरुवात करत असतात. ते आपल्या लक्षातही येत नाही, जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा बरीचशी वेळ निघून गेलेली असते. तर मित्रांनो, मी सांगणार होतो तुम्हाला, जर तुम्हाला झोप येत असेल तर करायचं काय आहे. तर बघा, एकदम सोपं आहे. जर आपल्याला झोप येत असेल तर एक गोष्ट करायची, जो आपण श्वास घेतोय सोडतोय, तर आपल्याला जी येणारी जी झोप आहे ती घालवण्यासाठी आपण काय करायचं, आत घेतलेला जो श्वास आहे तो आतच तसाच धरून ठेवायचा फुफ्फुसांमध्ये, अशा प्रकारे बघा. जोपर्यंत आपल्याला तो श्वास आत धरता येईल तोपर्यंत धरून ठेवायचा आणि सोडताना मात्र अशा हात करायची काही गरज नाही, तो तुम्ही हळुवारपणे सोडू शकता. हीच कृती जर तुम्ही 3 ते 4 दा केली किंवा 5दा केली तर तुमची झोप कुठल्या कुठं पळून जाईल, तुम्हाला अजिबात झोप येणार नाही आणि तुम्हाला फ्रेश देखील वाटेल. त्यामुळे तुमचं काम व्यवस्थित होईल, तुमचं मन लागेल आणि तुम्हाला जी झोप आल्यामुळे जे लोक नावं वगैरे ठेवतील, हसतील, ते देखील त्यांचं बंद होणार आहे. तर मित्रांनो, असा होता हा छोटासा उपाय, नक्की करून पहा आणि आवडला असेल तर लाईक करा, इतरांना देखील शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.